नमस्कार, कसे आहात सर्व? तर आज आपण जुन्या कपड्यांपासून ऑर्गनायझर तयार करणार आहोत.
नाही आपल्याला कुठे कट मारायचा आहे, नाही आपल्याला शिलाई मशीनची गरज आहे, नाही शिलाई करायची आहे.
त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर प्लीज आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, त्यामुळे त्यांना पण हेल्प होईल. तर अशा प्रकारचे आपले जुने गाऊन हे आपल्याकडे पडलेले असतात. बहुतेक महिला ह्या गाऊनच घालतात, पण जुने झाल्याच्यानंतर आपण फेकून देतो किंवा मग त्याचे वगैरे बनवतो.
कपडे
पण असं जर आपण ऑर्गनायझर ह्याचं तयार केलं तर किती छान होईल ना. तर गाऊनला उलटं करून घ्यायचं आहे, वरच्या बाजूला असं रबर बांधायचं आहे. तुम्ही दोरीने पण बांधू शकता किंवा तुम्ही तिथे गाठ पण बांधू शकता, पण रबर बांधला की कसं फिक्स राहील ना, म्हणून मी रबर बांधत आहे. तर इथे मी रबर बांधून घेतला आहे आणि आपल्याला गाऊनला करायचं आहे आणि हे ऑर्गनायझर आपलं तयार आहे.
सरळ
आता हे कसं यूज करायचं हे तुम्ही म्हणता, तर चला मी आता तुम्हाला यूज करून पण दाखवते. याचा इतका चमत्कार करून दाखवणार आहे की तुम्ही पाहतच राहताल फक्त.
यूज
बघा आता अशा प्रकारचे बॅग आपल्याकडे असतात, सगळ्यांकडे असतात, पण ह्या कधीतरी यूज यूज होतात. आता ही मी बाहेरच फे टाकली होती तर एवढी खराब झाली होती काय सांगायचं. आता मी त्याला साफ करणार आणि हे ऑर्गनायझर त्याला बसवून देणार, म्हणजे त्यावर थोडी पण धूळ साचणार नाही. अशा प्रकारे आपलं जे ऑर्गनायझर बनवलं आहे ते आपल्याला ह्या सुटकेसला घालायचं आहे.
गाऊन
त्यामुळे सुटकेसवर थोडी पण धूळ साठणार नाही आणि आपलं एक स्वस्तातलं ऑर्गनायझर तयार राहील. आता याच्यासोबत जे, जे बॅगा येतात त्या लवकरच खराब होतात किंवा आपण ऑर्गनायझर असं मागवलं गेलं तर खूपच महाग पडतं. पण जर असं आपण स्वस्तात मस्त म्हणजे टिकाऊ टाकाऊपासून टिकाऊ होत असेल ना, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा पण आवडला तर एक लाईक नक्की करा आणि थोडा पण एक जरी आप तुम्हाला ट्रिक यातली आवडली तर नक्कीच मित्रपरिवाराला शेअर करा.
मस्तच
चला तर मग आता दुसरी ट्रिक पाहूया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आपण
तर आपल्या ड्रेस वगैरे आपले खराब होतात, पण त्यावरच्या ओढण्या जशा की तशा राहतात. आता त्या ओढण्यापासून आपण एक छान वस्तू बनवणार आहोत.
छान अशी असं.
आता बघा अशा प्रकारचे ब्लँकेट आपण थंडी संपली की आपण ठेवून देतो, पण ठेवायला पण आपल्याकडे जागा नसती. मग अशा प्रकारे आपण जर ठेवलं तर हे छान पण राहील आणि एक आपली वस्तू पण तयार होईल आपल्या घरामध्ये छान डेकोरेट करण्यासाठी. बघा आता ज्या प्रकारे मी गुंडळलं आहे त्या प्रकारे आपल्याला ब्लँकेटला गुंडळायचं आहे आणि आपल्याकडे कोणतीही पडलेली खराब ओढणी, कशीही ओढणी, चांगली ओढणी, काय कसली पण ओढणी असेल ना, त्याला ह्या प्रकारे डबल फोल्ड करायचं आहे आणि जे ब्लँकेट आहे ते मध्ये मधोमध ठेवायचं आहे. आता ब्लँकेटच्या बरोबर मधोमध आपल्याला हात घालायचा आणि खाली ओढणी आहे ना, ओढणीला बरोबर मध्ये मध्यभागी आपल्याला पकडायचं आहे, ओढणी वरती घ्यायची आहे आणि जे साईडचं दिसत आहे ना ते असं हळूहळू हळू करून थोडंसं प्लेट पडतं ना असं असं आपल्याला मध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे खाली खूपच छान असा शेप तयार होईल. आणि वरती जे जे एक्स्ट्राचं जे मटेरियल राहिलं आहे आपलं ओढणीचं ते सगळं तुम्ही रबर बँडच्या किंवा तिथे टाका पण मारू शकतात तुम्ही, पण रबर बँडच्या वगैरे साहाय्याने तुम्ही तिथे ते ॲडजस्ट करू शकतात. हे खूपच छान तयार झालं आहे.
कुशन
तुम्ही याला सोफ्यावर वगैरे ठेवू शकता, खूप छान दिसत आहे. तुम्ही याला थोडंसं वरती फूल वगैरे लावू शकता डे किंवा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याला डेकोरेट करू शकता तुमच्या याने, पण खूपच मस्त झालं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता तिसरी टीप आपण पाहूया. अशा प्रकारचे पेटीकोट तुमच्याकडे तर पडलेले असतील, खराब झाल्याच्यानंतर आपण काय त्याचे पोछे वगैरे बनवतो आणि फेक किंवा फेकून देतो, पण जर तुम्ही जर याचं ऑर्गनायझर बनवलं तर किती छान होईल ना.
अशा
तर वरच्या साईडला आपल्याला बघा आता इथे एक एक पण शिलाई आपल्याला लावायची नाही आहे किंवा आपल्याला कुठे कट पण करायचं नाही आहे. हे असेच ऑर्गनायझर मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आता वरच्या बाजूने आपल्याला आवळून घ्यायचं आहे जी नॉड असते ती, आणि ती आतमधल्या साईडला टाकायची आहे. या या सगळ्या ऑर्गनायझरसाठी तुम्हाला ना मशीन लागणार आहे ना कात्री लागणार आहे ना कशाचं काही गरज नाही आहे. फक्त तुमच्याकडे हे असे खराब कपडे पाहिजे, त्या खराब कपड्यापासूनच तुम्ही असं ऑर्गनायझर बनवू शकतात. बघा आता हे आपलं ऑर्गनायझर तयार झालं आहे. आता आपल्याकडे भरपूर असे ब्लँकेट असतात जे आपले थंडी गरमी संपली की आपण फे ठेवून देतो, पण जर तुम्ही असं ह्याचा यूज तुम्ही ॲज अ ऑर्गनायझर करू शकतात पेटीकोटचा यूज. तर बघा आता आपल्याला जिथून ओपन साईड आहे ना तिथून आपल्याला हे ब्लँकेट आहे हे आतमध्ये ठेवायचं आहे. यामुळे ब्लँकेट हे छानपैकी राहील आणि त्यावर थोडी पण धूळ वगैरे काही साठणार नाही आहे, किंवा याचा ॲज अ लोड म्हणून तुम पण तुम्ही यूज करू शकता. पण तुम्ही असंच याला ऑर्गन ऑर्गनाईज करून तुम्ही असं ठेवून देऊ शकता. हे खूप छान ऑर्गनायझर झालं आहे. आता ती तिकडून तुम्ही असं ॲज अ रबर बँडने किंवा तुम्ही धाग्याने पण याला बांधून ठेवू शकता. आतमध्ये थोडी पण धूळ जाईल का, कुठून पण जाणार नाही आहे. त्यामुळे हे एक छान प्रकारचं आपलं ऑर्गनायझर तयार झालं आहे.
जर का तुम्हाला व्हिडिओ
व्हिडिओ थोडा पण हेल्पफुल वाटला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यामुळे मला कळेल की हा व्हिडिओ कोणत्या कोणत्या शहरात कोण्या कोणत्या कोणत्या ठिकाणी व्हिडिओ पोहोचला आहे. तर आता बघा अशा प्रकारच्या साड्या आपल्याकडे भरपूर असतात, पण काही काही खराब होतात, काही काहींचे काठ वगैरे खराब होतात. तर त्या साडीपासून एक छान असं मी तुम्हाला वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक एक स्टेप नक्की नीट पहा. तर आपल्याला चार पणी करायचे आहेत, चार चौकोनी अशी साडी करायची आहे, म्हणजे चार भाग करायचे आहेत साडीचे आणि बरोबर मध्ये मध्ये असं आपल्याला पकडायचं आहे. अशा प्रकारचे ऑर्गनायझर, अशा प्रकारचे पिलो कवर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले आहेत, त्यामुळे ते पण व्हिडिओ नक्की चेक करा. तर आता आपल्याला रबर लागेल, रबरच्या साह्याने आपल्याला इथे मध्ये असं गाठ मारायची आहे. तर आपल्याला हे कवर बनवण्यासाठी ना मशीनची गरज आहे ना कुठे कट करायचं आहे, साडीला अजिबात कुठे कट करणार नाहीत आपण. तर बघा आता इथे मध्ये मी रबर लावून घेतला आहे आणि ज्या वरच्या प्लेट्स आहेत त्या नीट करायच्या. आणि आपल्याकडं कोणताही पिलो असतोच, प्रत्येक घरी पिलो असतो, मग एक्स्ट्राचा पिलो असेल तर त्याला हे तुम्ही कवर बनवू शकता. बघा आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसंच आपल्याला सेम करायचं आहे प्रोसेस. साईडचे जे आहे तर ते छान पिलोवर असे टाकायचे आहेत आणि पलीकडच्या साईडची पण सेम अशीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि एकदम छान असं आपल्याला काम करायचं आहे, त्यामुळे एकदम छान आणि फिनिशिंगसह ती आपलं हे ऑर्गनायझर तयार होईल, हे आपलं पिलो क कवर तयार होईल.
हलक्या हाताने स्लो
आपले यामुळे खूपच पैसे वाचणार आहे. जर आपण असे पिलो कवर वगैरे विकतचे आणले डिझायनर तर खूपच महाग भेटतात, त्यामुळं आपले भरपूर पैसे हे वेस्ट होणार नाहीत, खूप पैसे वाचतील. त्यामुळे हा ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर का तुम्हाला कोणती पण ट्रिक आवडली असेल तर तुम्ही नक्कीच करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत वगैरे शेअर पण करू शकतात की अशा प्रकारे तू बनवू शकतेस. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला अजून पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही पुढे पाहतानाच
पाहतानाच की हे प्र-, कसं प्रकारचं आपलं पिलो कवर तयार झालं आहे. आता या ठिकाणी तुम्ही याला धाग्याने शिवू पण शकता, पण शिवायची काही गरज नाही आहे. मी तर पहिले आता पिनच लावते, जी आपली काटे पिन असते ती पिन इथे लावायची आहे, जी आपण साडीला लावतो ती पिन. आता समोर बघा किती सुंदर असं पिलो पिलो कवर असं हे आपलं तयार झालं आहे.
खुश.
थोडंसं ॲडजस्ट करायचं, थोडं फिनिशिंग सहित आपल्याला ह्याला करू शकतो. मध्ये तुम्ही ॲज अ म्हणजे फूल वगैरे तुमच्याकडे जर आर्टिफिशियल असेल तर ते पण लावू शकता. खूप सुंदर असं हे किती छान दिसेल ना जर आपण सोफ्यावर ठेवलं तर. तुम्ही विचार करा आणि तुम्ही असं बनवू शकतात. जर का तुम्हाला थोडं पण व्हिडिओ आवडला तर असेल तर एक लाईक नक्की करा. एक लाईक करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलवर असे वेगवेगळे व्हिडिओ आहेत ते पण एकदा नक्की चेक करा. चला भेटू.